नमस्कार मैत्रिणींनो, मी बनवलेत आज बेसनचे लाडू. कलर बघा किती छान आलाय. डाळ भाजण्याची गरज नाही, झटपट तयार होतात असे हे बेसनचे लाडू. बघा, अर्धी वाटी रवा घेतला, भरपूर तूप टाकून तो रवा चांगला भाजून घ्यायचा. बारीक रवा पाहिजे, अगदी 0 नंबरचा रवा पाहिजे. बेसन पिठाचे लाडू आपण करणार आहे ना, त्यामुळे मग रवा पाहिजेच, नाहीतर लाडू टाळ्याला चिकटतात. हे 2 वाटी बेसनचं पीठ घेतलं, त्याच्यामध्ये एक अर्धी वाटी तूप घालायचं, पण थोडं थोडं करत तूप घालत राहायचं, एकदम सगळं तूप नाही वतायचं. थोडं थोडं तूप घालत घालत भाजत राहायचं. बघा, खरपूस मंद आचेवर खरपूस भाजून घ्यायचं. पिठाचा कलर थोडा थोडा बदलला आहे, तरी अजून मला घट्ट वाटते, म्हणून मी अजून थोडंसं तूप त्याच्यामध्ये घालते. असे लाडू करून पहा. रवा घातल्यामुळं अजिबात लाडू टाळ्याला चिटकत नाहीत. भाजताना मात्र खरपूस भाजून घ्यायचं, कच्चं नाही राहिलं पाहिजे. आता बघा छान भाजून झाले. सतत हलवत राहायचं, नाहीतर करपला जातो आणि मग कलर बदलतो. वरून कलर घालायची काही गरज नाही. आपल्या ह्याला किती छान रंग आला आहे बघा. आता हे आपण मिश्रण थंड करायला ठेवायचं. गॅस बंद केला आणि थंड झालं, त्याच्यामध्ये तो मी भाजलेला गरा घातला. थोडंसं कोमट असतानाच गरा घालायचा, म्हणजे ते मिश्रण मिक्स होतं. आता याच्यामध्ये 2 वाटी पिठी साखर घालायची, ती पण मिक्स करत करतच घालायची. जर तुम्हाला कमी गोड हवा असेल तर तुम्ही साखर त्यातली ठेवू शकताय जरा. मिश्रण पूर्ण थंड झाल्यानंतर पिठी साखर घालायची. आता याच्या गुटळ्या वगैरे फोडून घ्यायच्या आणि चांगलं चोळून चोळून ते फोडत राहायचं, नाहीतर ते मग गाठी राहिल्या जातात. मग आता मिश्रण किती फुललं आहे. हा आपला बेसनचा लाडू तयार. बघा, मी फोडून बघितला, अजिबात चिकट नाही आहे. असे लाडू आवडले तर नक्की करून पहा. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनेलला सबस्क्राईब करा.